हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. महाविकास आघाडीतून उमेदवारीसाठी शहापूर काँग्रेसने केला दावा. कर्नाटक राज्याचे कॅबिनेट मंत्री तथा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस इवान डिसोजा यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष दयानंद मोतीराम चोरगे यांच्या जिल्हा काँग्रेस कार्यालयास भेट दिली व शहापूर, मुरबाड, भिवंडी, भिवंडी ग्रामीण, अंबरनाथ, कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रांचा आढावा घेतला. यावेळी शहापूर विधानसभा क्षेत्राची जागा महाविकास आघाडीकडून काँग्रेसला मिळावी अशी मागणी शहापूर काँग्रेसकडून करण्यात आली. या प्रसंगी शहापूर तालुका काँग्रेस अध्यक्ष देवेंद्र भेरे यांनी शहापूर विधानसभा मतदारसंघाची बाजू मांडली. यावेळी जिल्हा सहकार आघाडीचे अध्यक्ष नामदेव गगे, ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष रवींद्र भोईर, शहापूर तालुका उपाध्यक्ष अनवर शेख, सामाजिक न्याय विभाग शहापूर काँग्रेसचे अध्यक्ष संतोष साळवे, वाशिंद शहर अध्यक्ष शांताराम धामणे, मुकुंद वेखंडे, दिलीप लखांबरे तसेच पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी महाविकास आघाडीतून काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार प्रसाद दुमाडे व दत्तात्रय बरोरा यांनी शहापूर विधानसभा मतदारसंघाची माहिती वरिष्ठांना दिली. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.